चला, आत्ता चालताना कसं वाटतंय?
तर खूप बरं वाटतंय.
हम्म.
अगदी शंभरमध्ये ऐंशी टक्के एकदम ओके वाटतंय.
काय त्रास होता तुम्हाला?
अं, हा माझा पाय दुखायचा.
हम्म. किती महिने?
अं, जवळजवळ एक दीड वर्ष याच्यामध्ये गेले. खूप ठिकाणी फिरलो आहे, खूप ठिकाणी डॉक्टर वगैरे केले.
हां. हम्म.
पण हां, युरिक ॲसिड लेवल वाढायची आणि कोलेस्ट्रॉल वाढायचे.
युरिक ॲसिड. हम्म.
पण आज इथे मला येऊन अं, दुखायला पायला पायाचा अंगठ्याच्या मध शेजारचा जो बोट आहे तिथे मध्यावरती दुखायचं खूप.
आणि मग दुखायला काय लागलं नेमकं जास्त? हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आज मला इथे येऊन अगदी दीड वर्षात म्हणजे असं की ते दीड तासामध्ये मला फरक पडला. दीड वर्षाचा खूप बरं वाटते.
छान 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 छान. आणि चालताना पण दुखत नाही?
आता दुखत नाही आहे म्हणजे अग होय, खूप खूप बरं, एकदम हलकं वाटलं.
हलका पडला का पाय रक्त काढल्यानंतर? हा अंगठा फार दुखतो. ह्या गाऊटी गावठी आर्थरायटिस असतो ना, गाऊट म्हणतात त्याला, युरिक ॲसिड वाढतं तेव्हा सुजतो, लाल होतो आणि प्रचंड दुखतो.
हां. हां. हां.
ह्या दुखीमध्ये रक्त काढून टाकणे जळवा लावून हे महत्त्वाची चिकित्सा आहे.
नाही, खूप
छान. म्हणजे कुठलीही गोळी, पेनकिलर काही न खाता हे दुखणं जादूसारखं एकदम बरं होतं.
खूप खूप धन्यवाद, कारण बरं वाटलं.
हां, छान.
मी अनेक जणांना अजून सांगू शकतो, असे खूप आहेत की त्यांना ह्या गोष्टी माहीत नाहीत.
हो हो.
पण कारण मी आज स्वतः अनुभवलं आहे.
येस.
दीड वर्षात जो मला अनुभव मिळाला नाही तो आज मला इथे दीड दीड तासामध्ये मिळाला.
छान छान.
हे मोठं हे आणि सरांचे खरोखर उपकार.
धन्यवाद धन्यवाद.